नमस्कार. 16 साली आणि जोपर्यंत करोना नव्हता तोपर्यंत सगळे वेळेवर हप्ते भरले होते. करोनानंतर सगळ्यांचेच प्रॉब्लेम झाले, तसं माझाही प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यानंतर जे काही हप्ते भरायचे होते ते वेळेवर भरता नाही आले. बँकेला आम्ही रिक्वेस्ट केली, पत्र दिले, परंतु बँकेने काही ऐकलं नाही आणि सरफेसी ॲक्टचा गैरवापर करून बँकेने आमच्यावर 3 ते 4 वेळा जप्ती आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमच्या पद्धतीनं बँकेला विनंती केली की तुम्ही जप्ती आणू नका. बराच पत्राव्यवहार केला. मी आतापर्यंत बँकेला 30 ते 40 पत्र दिलेले आहेत, परंतु बँक आमच्यावर ॲक्शन घ्यायला थांबत नाही. अजूनही बँका DM, CMM यांच्या ऑर्डरनुसार तहसीलदारला जप्तीची नोटीस काढायला लावून आम्हाला मानसिक आणि शारीरिक त्रास बँका देत आहेत. आणि माझ्यासारखे अनेक कस्टमर आहेत भारत बँकेचे की जे अक्षरशः मनोरुग्ण झालून काही जणांनी आत्महत्याचे प्रयत्नसुद्धा करण्याचे विचार त्यांच्या डोक्यामध्ये येत आहेत. दुसऱ्या बाजूला ही जी भारत कोऑपरेटिव्ह बँक आहे, यांनी करोडो रुपयाचा घोटाळा केलेला आहे. माझ्या हातात तुम्हाला एक जे पॅम्पलेट दिसतं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की या बँकेने लाखो करोडो रुपयाचा घोटाळा केलेला आहे. आणि हे जे लोन सगळे मंजूर केलेले आहेत भारत बँकेने, हे कुठलेही डॉक्युमेंट न घेता केवळ NPA manage करण्यासाठी, जर NPA नाही मॅनेज केला तर बँक बुडाली असती आणि बँक बुडू नये म्हणून फक्त NPA manage करण्यासाठी बँकेने करोडो रुपयाचे जे लोन आहेत, कसलेही डॉक्युमेंट न घेता मंजूर केलेले आहेत. याच लिस्टमध्ये खाली असे काही आम्ही अकाउंट दिलेले आहेत, डिटेल्स, की किती लाखाचं किती करोडचं लोन आहे आणि कधी त्यांनी मंजूर केलेलं आहे, याची सगळी माहिती या पॅम्पलेटमध्ये दिलेली आहे. 70-70 करोडचे लोन जे आहे बँकेने कुठलेही डॉक्युमेंट न घेता RBIचे नियम पायदळी तुडवून मंजूर केलेले आहेत आणि हे लोकांना त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, वाटलेले आहेत. बघा, एका बाजूला बँकेने करोडो रुपयाचे घोटाळे केलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसाला फक्त 5 लाख आणि 10 लाखासाठी त्यांची 40 आणि 50 लाखाची प्रॉपर्टी ही बँक सील करण्याचा प्रयत्न करते. तर तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला आपल्यापर्यंत हा विषय पोहोचवायचा आहे की भारत कोऑपरेटिव्ह बँक ही एकदम घोटाळेबाज बँक आहे आणि ह्याची चौकशी होऊन ह्यांच्यावर त्वरित RBIच्या थ्रू कारवाई होऊन अशी बँक सील केली गेली पाहिजे. या आणि अशा ज्या बँका, ज्या घोटाळेबाज बँका आहेत, या सगळ्या बँका सील करण्याची खूप गरज आहे. सर्वसामान्य माणसाचं शोषण करायचं काम या बँका करत आहेत. बस, मला एवढं सांगायचं आहे की या घोटाळेबाज बँकेवरती त्वरित कारवाई करून ही बँक सील केली गेली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आता चाललंय त्यांनी या ठिकाणी आपली नाव नोंदणी.